चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
एक्क्याऐंशी लाखाची फसवणूक, एकावर गुन्हा. ट्रेडिंग कंपनीमध्ये गुंतवणूक करतो असे सांगून मारला डल्ला. ट्रेडिंग कंपनीमध्ये गुंतवणूक करतो असे सांगून एक्क्याऐंशी लाख रुपयाची फसवणूक केल्याप्रकरणी श्रेणिक दत्तात्रय गुरव, मूळ रा हरोली, राहणार शिरोळ, सध्या राहणार ग्रील वे valley apartment, station road, Jaysingpur याच्यावर जयसिंगपूर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबतची फिर्याद विजय बाळासाहेब माणगावे यांनी जयसिंगपूर पोलिसात दिली. या प्रकरणी श्रेणिक गुरव याला जयसिंगपूर पोलिसांनी गुरुवारी रात्री अटक केली आहे. याबाबत जयसिंगपूर पोलिसातून मिळालेली अधिक माहिती अशी, श्रेणिक दत्तात्रय गुरव यांचे यांनी विजय बाळासाहेब माणगावे यांना चांगल्या परताव्याचे आमिष दाखवून त्यांना त्यांचे समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या ट्रेडिंग कंपनीमध्ये एकूण एक्क्याण्णव लाख रुपये गुंतवण्यास भाग पाडले. त्यानंतर दहा लाख रुपये विजय माणगावे यांना परत केले. मात्र राहिलेले एक्क्याऐंशी लाख रुपये रक्कम व त्यावरील परतावा व न देता त्यांची फसवणूक केल्याची घटना चार ऑगस्ट दोन हजार तेवीस ते सोळा मे दोन हजार चोवीस या कालावधीमधील समर्थ ट्रेडिंग या कालावधीत समर्थ ट्रेडिंग अँड सर्व्हिसेस या जयसिंगपूर कार्यालयात घडली. सातत्याने दिलेली रक्कम मागणी करूनही फसवणूक केल्याप्रकरणी गुन्हा दाखल केला आहे. पोलीस उपनिरीक्षक प्रवीण माने तपास करीत आहेत.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.